श्री स्वामी समर्थ. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला स्वामी संदेश आवडतात, तुम्हाला स्वामींचे मार्गदर्शन मिळत आहे हे ऐकून खूप छान वाटतं. तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्नांचे उत्तर मिळत आहेत. चला तर पाहूया तुमच्यासाठीचं स्वामी संदेश व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी. त्यामुळे व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. खालीलपैकी तुम्ही कुठलाही पर्याय निवडलेला असेल तर त्यानुसार काय तुमच्यासाठीचं स्वामी संदेश, स्वामी शक्तीवर, स्वामी संदेशांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, जीवनात कितीही आव्हान येऊ दे, त्या आव्हानांच्या छाताडांवर उभा राहून आणि बोल, मी स्वामींचं बाळ आहे, मी जिंकणारच, स्वामी माझ्या पाठीशी आहे, मी जिंकणारच. झाडाचे मूळ मजबूत असतील तर फांद्या, फूल, फळ नक्की बहरणार. अगदी तसंच तू फक्त प्रामाणिक कर्म कर, स्वामी कृपा नक्की होणार आहे. अरे रडतोस कशाला? रडण्यासाठी तुझा जन्म नाही. तू फक्त तर स्वामींचा योद्धा आहे. थोडं सुद्धा खचायचं नाही, कारण तू स्वामींचं बाळ आहे. मागे फिरायचं नाही. नको सोसू आता दुःखाचे घाव. स्वामींनी जाणिले अंतरीचे भाव. तू नक्की जिंकणार जीवनाचा डाव. काळजी करू नको, स्वामी सदैव आहे तुझ्या पाठीशी आहे. लक्षात ठेव, न टिळा न माळा न सोळा न ओळा, मात्र शुद्ध होतात प्रेमाने माझी. नको मांडू देवाचा बाजार, सोडू हा लोभाचा बाजार. अहो स्वामींचे हात आहे हजार, तुम्हाला कसलेच कमी नाही पडणार. आता सोन्याचा दिवा प्रसन्न झाले स्वामी राय बोलील पूर्ण होईल तुझे. काय चिंतन काय करा. लक्षात ठेवा बाळांनो, दुःख स्वामींना सांगावे. माता म्हणून प्रपंचाचे चिंतन स्वामींवर सोडावे. पिता म्हणून आणि तुम्ही चिंता सोडून नेहमी चिंतनात राहावं. काळजी करू नका स्वामी भक्त हो, स्वामी तुमच्या सदैव पाठीशी आहे. या स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. आता नशीब तुमच्या सोबत आहे बाळा. तू जी इच्छा आमच्याकडे मागितली होती ती योग्य वेळ आली की पूर्ण होईल. ह्या ब्रह्मांडात एकच फक्त परम चैतन्याचा सत्ता आहे, याला आपण स्वामी म्हणतो आणि ही शक्ती मानवी बुद्धीच्या पलीकडे वाटणारे अशक्य गोष्टी सहज शक्य करते. स्वामी म्हणतात, बाळा, वाईट वेळेस सगळेच मजा घेतील, पण लक्षात ठेव, दिवस बदलायला वेळ लागत नाही. धनानी नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कलश जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवर व्हायला लागतं. मी चराचरात व्यापून आहे. निश्चित राहा बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. होणार नाही कधीच अनर्थ, कारण मुखात असेल श्री स्वामी समर्थ. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनाला विघ्न आणून त्या लोकांना आनंद मिळतो. लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडे फिरतो. पाप पुण्याचा हिशोब इथेच होतो. थोडा वेळ लागतो, पण गोष्टी पुन्हा मार्गी सुद्धा लागतात. स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कोणीही रिकामा गेला नाही आणि जाणारही नाही. फक्त स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकलंय हे समजण्याची कुवत असणं महत्त्वाचं आहे. बाळा, एवढी मोठी स्वामीरूपी शक्ती तुझ्या सोबत असताना कशाला तू एवढा घाबरत आहे? निश्चित हो, निर्भय हो, नको हो उदास. मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून बघ, मी आहे तुझ्या विश्वासात. बाळा, परिस्थिती कशी का असेना, तुझा स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वास कधी कमी होऊन देऊ नको. विश्वास खरी तुझी ताकद आहे. स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निश्चित विश्वास ठेव. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला काही उरणारच नाही. श्री स्वामी समर्थ. जर मार्गदर्शन मिळालं असेल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी. अपेक्षा ही कधी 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 दुसऱ्यांकडून ठेवू नको, तर ती स्वतःकडून आणि तुझ्या परमेश्वराकडून ठेव. तिथे तुला कधीच निराशा मिळणार नाही. मनापासून हाक मारून तर बघ आणि नाही आलं तर बोल, जे झालं ते चांगलंच झालं, जे होत आहे ते चांगलंच होत आहे आणि जे होणार ते चांगलंच होणार. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. चमत्कार अगदी शेवटचा क्षणी होऊ शकतो. मग संकट कितीही मोठं असू द्या, पण आपले प्रयत्न आणि देवावरचा विश्वास कायम ठेवायचा. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गातो त्याच्या दरवाजात उभे असलेले सुख बाहेरूनच परत जातं आणि जो व्यक्ती स्वामींवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा घालून राहतो त्याला स्वामी कृपेचं सदा सुखच प्राप्त होतं. संयम ठेवा. कधी कधी चांगलं म्हणण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावंच लागतं, हे शब्द कायम लक्षात ठेवा. परिवारापेक्षा श्रेष्ठ पैसा नाही, वडिलांपेक्षा श्रेष्ठ सल्लागार नाही, आईपेक्षा श्रेष्ठ जग नाही, भावापेक्षा श्रेष्ठ भागीदार नाही, बहिणीपेक्षा श्रेष्ठ शुभचिंतक नाही आणि मित्रांपेक्षा श्रेष्ठ आयुष्य नाही. ह्या सर्व गोष्टी आयुष्यात असल्याच पाहिजे. तुझ्या अंतरात्म्यात आहे. मी तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटं सोडणार नाही. जी झुंज तू खेळत आहे मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवणारे मी तुमच्यासाठी आज स्वामींसाठी प्रार्थना. हे समर्था, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आलं तरी श्री स्वामी समर्थ, दुःख आलं तरी श्री स्वामी समर्थ, समर्थ संकट आलं तरी श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरी श्री स्वामी समर्थ. हे गुरु राया, मला बस, मला या भावनेवर स्थिर कर. तू माझा गुरु आहेस, पिता आहेस, आई आहेस. मला मार्गदर्शन दे, मला प्रेरणा दे, असं न चुकता दररोज म्हणायचं आहे. लोकांच्या विचारांचा तुमच्या कानावर परिणाम होऊ शकतो. तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, तेव्हाच तुला संकटातून बाहेर काढील श्री स्वामी समर्थ. जर मार्गदर्शन मिळालं असेल तर स्वामी आई अशी कमेंट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं व्हिडिओ बनवण्यासाठी. जिथे स्वामी काय तेथे नून काय, स्वामी प्रारब्ध घडवी ही माय. धन्यवाद.